हा विषय तुमचा आहे, तुम्ही विचारला पाहिजे सरपंचाला. तू पाच रुपये रोज घेतो एका कॅनीचे, एवढे कॅनचे पैशाचे काय करतो तू?
बरोबर.
खिशात घालतोय का ग्रामसेवक सरपंच तुम्ही वाटून घेता, हे काय माहिती तुम्हाला? पावती तुम्हाला शंभर टक्के एकशे टक्के मी सांगतो, तुम्हाला पावती देत नाही ते.
नाही.
नाही,
मग तुम्ही तुमचं विचाराचं काम नाही का?
मग आहे ना काम विचारायचं.
कधी आम्ही मेलो का तुम्ही मेलो?
<chuckles> ते <laughs>
विषय विषय तोच येतो. कोणी पुढे पुढे कोणी सरसावत नाही.
तोच आहे ना हो, असं काय करताय
प्रत्येक जण प्रत्येकाच्या पावलाखाली दाबला गेलेला आहे.
तुम्ही?
हो ना.
दबले गेले का एवढं सांगा.
नाही आहेच, पण
गावातल्या लोकांचं नाव नाही सांगायचं, तुमचं सांगा तिघाचं.
नाही, तो विशेष तोच आहे.
बरोबर. नाही जा.
नाही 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 भाऊसाहेब, विषय काय माहिती का,
नाही नाही, तुमचं तुमच्या तिघाचं सांगा.
त्याच्या
जरी जरी आपण दबलो नाही गेलेलो, पण विषय असा आहे, जाऊ दे भाऊ, चालू हे चालू दे, म्हणजे आपल्याला काही पडलेलं नाही, हा विषय मेन आहे.
हा.
नाही चालू दे का प्रत्येकाच्या.
दादा दादा बाळासाहेब पाटील म्हणतात ती योग्य आहे.
हा, मग मी तेच म्हणतोय ना, प्रत्येकाच्या याच्या खाली
हे बघा,
प्रत्येक माणूस असं म्हणला तर सरपंचाला विचारायचं कोणी
विचारतच नाही.
नाही का नाही, चालू आहे ना, चालू दे, आपल्याला काही घेणं नाही याच्यामुळे.
विचारत नाही दादा.
प्रत्येक प्रत्येक पाऊल खाली दाबामुळे
तुम्ही सगळे समजदार दिसताय,
हो ना, हो.
चालणार ना चालणार असा विषय आहे.
तुम्ही ह्या गोष्टी केल्याशिवाय होणार नाही. याला कुठेतरी पेटून उठावं लागेल, विरोध करावा लागेल आणि याला तरुण सरपंच तुमच्यासारखा तुमच्यासारखं झाला पाहिजे. जावे ज्याच्या वर्षी तेव्हा
आता बघा, मागच्या वेळेस माझ्या गावचा विषय असा होता की गावठाणच्या जागा सांभाळलेल्या असतात.
तेव्हाकडे.
माझा वैयक्तिक प्रश्न सांगतो, मी बाहेर चाळीसगावला राहिला, मी जवळजवळ एकवीस वर्षापासून गावापासून बाहेर आहे, पण तरी महिन्याला दोन चक्कर मी गावामध्ये जातो. इलेक्शन म्हणा काही असलं तर माझं गावामध्ये अस्तित्व आहेच. मी अर्धा शरीराने इकडे आहे, म्हणजे अर्धा मनाने इकडे, अर्धा तिकडे आहे, परंतु एक कुठेतरी गावाची वाटते तळमळ म्हणून असं, परंतु आज दिवसपर्यंत असंच चाललेलं आहे, चाललंय म्हणून चाललंय.
हां, गावाकडे सगळं.
आता मागचा विषय असा होता की गावठाणचा जागेचा विषय होता आमचा.
हां
एक आमच्याच काकाबाबांनी, एक आम्ही पण आमच्या हिशोबाने आजोबा पंजोबांनी सांभाळलेला हिस्सा आम्ही त्यांना दिला. मग आमच्याकडे दुसरीकडे आमचं घर मोठं होतं, ते होतं, ते आमच्या वडिलांनी काय जाबा तुला गुरं बांधायला जागाने त्याला दिली.
हां, घे बाबा. हां,
त्या माणसाने सत्तर टक्के जागा आमची काबीज केली. तीस टक्क्यामध्ये आमच्या काकाबाबांचं मंदिर आम्ही तिथं बांधलेलं आहे. असा विषय चालत असताना जे वयस्कर लोक आहेत त्यांनी सांगितलं की नाही, ही जागा दादांची आहे. जे खरोखर बोलणारे होते त्या लोकांनी सांगितलं. परंतु बॉडी म्हणा किंवा गावातले जे प्रतिष्ठित लोक राहतात त्यांच्या समोर विषय काढला, ते म्हणले काय तुमचं तुमचं बघा, म्हणजे ग्रामपंचायत सुद्धा या गोष्टीला जबाबदार नसते.
नाही,
तर शेवटी या विषयावर आम्ही आलो की ग्रामपंचायत बॉडीला सांगितलं, जर उद्या उठून जर काही आमच्यात वादविवाद झाला, काय झाला, त्याला जबाबदार तुम्ही आहोत, तुम्ही आम्हाला नंतर बोलणार.
बरोबर बरोबर.
ही सत्तर टक्के जागा जर समोरच्याने घेतली, आम्ही तेवढं म्हणत नाही आम्हाला काही तर घर बांधायचे नाही आहेत, आमचं घर आहेच, पण आमचं काकाबाबांचं मंदिर आहे, त्याला तुम्ही वडांसारखं लावताय, तर आम्हाला कमीत कमी थोडी जागा मोकळी करून द्या. तयार नव्हता समोरचा, तयार नव्हता. तर माझा भाऊही लहान, तो गावात आला, त्याने सांगितलं की मग मी असं करेल तसं करेल, उद्या उठून सरपंच ग्रामसेवक तुम्ही आम्हाला बोलायला यायचं नाही, काही झालं तुम्ही जबाबदार नाही.
हा, बरोबर आहे.
ग्रामपंचायतवाले आले, त्यांनी लगेच थोडं आखून दिलं, थोडं एक फूट सरकून घे, दोन फूट सरकून घे, सरकून झालं. पण समोरचा एक व्यक्ती सरकायला तयार नव्हता.
तयार न होता तर मग मी काय केलं, ग्रामपंचायतला लेटर दिलं. लेटर दिलं की अतिक्रमण संदर्भात मी त्यांना विचारणा केली.
हा पद्धतीचा अधिकारी अधिकारी
तर त्यांचं म्हणणं काय, जाऊ द्या मग कशाला हे कामं करतात ते कामं करतात. मग नंतर मी अशी लाईन लावली की सी ओ साहेबापर्यंत जर पुढे मागे झालं होईल तर सगळ्या गावाचं नुकसान होईल.
हो बरोबर आहे.
नंतर मग ग्रामपंचायतला त्यांना सांगितलं की आम्हाला जर आमचं जर आम्ही आमचं बापाचं नाही हे आम्हाला पण माहिती आहे, ते आमचं बापाचं नाही आहे. आमचे वडील म्हणायचे की ते आपलं नाही आहे, वादविवाद करू नका.
आपण आम्ही तिथे बसलेलो आहे.
आम्ही काय म्हटलं की ते आमचं नाही आहे, ते आम्हाला नको आहे, पण जसं तुम्ही तुमचं समजताय तसं आम्ही आमचं समजतोय, ते आमचंच होतं तर आम्हाला पूर्ण नका देऊ, पण मंदिरापुरती जागा द्या. चुकीचं होतं का?
बरोबर आहे.
परंतु कोणीही न्याय द्यायला तयार नाही. तर शेवटी मग ग्रामपंचायतला अर्ज केला, अर्ज फाटे केले, मग त्याला मीटर कोणी दिलं, काय दिलं, त्याच्या नावावर जर आज तुम्ही भोगोटाधारक म्हणून त्याला त्याच्या नावावर उतारा नाही आहे, भोगोटाधारक नसताना तुम्ही एम एस सी बीचं कोटेशन का दिलं, या सगळ्या गोष्टींचं हे केलं.
बोगडं झालं तर पाहिजे.
त्याच्यानंतर विषय असा येतो मग आता जसं हे बोलले यांच्या मतानुसार की कुठंतरी आपण माघार घेतो किंवा कुठंतरी आपलं पण कुठंतरी दाबला असा विषय असतो.
हा चुकतं चुकतं.
आज दिवसपर्यंत गावामध्ये असा विषय नाही आहे, वैयक्तिक माझ्या कुटुंबाचा तरी, की पूर्ण गावाशी आपण कुठेही दाबलेलो नाही, म्हणून आपण ठामपणे आवाज उठू शकतो. लेटर दिलं, लेटर दिल्यानंतर त्यांना सांगितलं, सरपंचांना मी सांगितलं ज्याचं असेल त्याला सुद्धा राम द्यायचा आहे. ते म्हणले बाबा जे असेल ते जाऊ द्या म्हणे, मग आता बघू म्हणे जे होईल ते. पण नंतर अजून एक माणुसकीच्या नात्याने असं झालं की मागे आपल्या शासनाचे नियम आले, ज्याला घर नाही त्याला घरसाठी गावठाणच्या जागेवर दिलं जातं बुवा.
हा घरकुल घरकुला
तर मग आता बरेच रोजंदारीवर कामाला जाणारे ज्यांनी सालव धरले त्या लोकांनी काय केलं, रोजाने जाऊन जाऊन त्यांनी काहीतरी घरं उभारले. तर वडिलांनी मला बसवलं, बाबा तुम्ही तुम तुमचे घरदारं झालेले आहेत, आपलं घरी तर मोठं आहे, आपण काय तिथं जाणार नाही आहेत. ज्या लोकांनी आज कष्टाने उभारलेलं आहे, उद्या उठून तू जर काही वादविवाद केला, कष्टाने उभारलेल्या लोकांचं नुकसान व्हायला नको, त्यांची हे कशाला घेतो बाबा तू, त्यांचे शिवाश्राप घेऊ नको बा.
याची घरं पडली, याची घरं पडली. हा हा त्याची माणुसकी दाखवली.
माणुसकीच्या नात्याने त्या ठिकाणी आपण थांबलो. जसं आता यांच्या म्हणण्यानुसार जसं म्हटलंय की कुठंतरी काहीतरी आपण एकमेकांचं दाबलेलं राहतो, म्हणजे एक ते पैशाने म्हणा, प्रॉपर्टीच्या हिशोबाने म्हणा, किंवा एक माणुसकीच्या नात्याने म्हणा, कुठेतरी माणूस दाबलेला असतो.
हा भाऊबंदकी म्हणा बांधलेलं असतं.
म्हणजे हे त्यांच्या मतानुसार हा एक विषय पण आहे.
काय होतंय आता घरकुलासाठी जागा आहे ना, आता गावात जर जागा गावात जागा आहे विकत घेतं सरकार, आता पन्नास हजार का एक लाख रुपये देत आहे आमचं सरकार जागा घ्यायसाठी.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. जागा घेण्यासाठी.
पण आमचं म्हणणं काय आहे, गरीब किती दिवस राहायचं?
बरोबर.
गरिबाला का दारिद्र्याच्या खाली वर येऊ नये?
हम्म.
का त्यानं अँड्रॉइड मोबाईल वापरा आणि तीन हजार सहाशे त्याला रिचार्ज लावा?
बरोबर.
दादा तुम्हाला सांगतो बाळासाहेब पाटील, या देशात गरीब कोणीच नाही.
कोणीच नाही.
नाही.
ज्याच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे तो नक्कीच गरीब नाही.
<laughs>
त्याला वर्षाला वर्षाकाठी तीन हजार सहाशे लागतं त्या
प्रश्नच नाही.
हो.
मोबाईल.
हो.
झोपडीत चार चार मोबाईल आहे,
हो.
बरोबर.
बरोबर.
मोटरसायकल येते.
मोटरसायकल आहे, घरी बत्तीस इंची कलर टी व्ही आहे, त्याला रिचार्जला तीनशे रुपये महिना लागतं, मग तीन हजार सहाशे द्यायला लागतं.
बरोबर. बरोबर. बरं.
आठ हजार रुपये जर रिचार्ज लागतं एका दोन गोष्टीला, तो गरीब आहे का?
नाही.
पण आमचं सरकार, आमचा सरपंच, ग्रामसेवक, आम्ही म्हणतो गरीब आहे लोक. या देशात कोणीच गरीब नाही.
गरीब नाही.
जुन्या वडिलाच्या भानाप्रमाणे गरीब कापला तर मनभर चरबी पडते.
बरोबर.
ते सत्यच आहे.
खरं आहे.
आमचे जुने लोक फार विचारवंत होते दादा, जुने लोक फार विचारवंत होते.
हं. बरोबर.
आम्ही त्या म्हणीचा अजून जर उपयोग केला तर तंतोतंत खरे ठरतात.
खरं.
हजारो वर्षाच्या गोष्टी जुन्या लोकांनी लावून दिलेल्या आहे, आता ते तंतोतंत खरे होत आहे. आमच्या मुलाला बायका काय भेटाना, दहा वर्षापासून निवृत्ती महाराज देशमुख,
आपणच केलं.
आपणच
आता सून कोणाला भेटाना?
आपल्याला विषयच नाही.
आपल्यालाच.
जे काही आपण करतो ते
आपण जे केलं
आता
आपल्या मुखी येतं.
त्याचंच
वर नाही, पहिल्याला काय वरत वडिलांनी आंबा लावायचा किंवा आजोबांना आंबा लावायचा आणि त्याचे त्याचे काय रे आपण खायचे नातवानी.
आणि नातवाने काय नातवाने <chuckles> आता म्हणून बाबाच खातोय.
आता नाही, आता बाबाच लावतो आंबा आणि बाबाच खातो, नातवाचं फेकून देते.
बरोबर.
आ-
त्याच्यामुळं चुकीचे धोरणं तुम्ही अवलंबू नका.
आपल्या कर्माचे फळ आपल्यालाच मिळणार भेटत आहे.
तुमचे तुमचे भाऊ होते, कोण काका असतील सरपंच, आता तुम्ही प्रयत्न करा समाजासाठी काही करायचे तळमळ असेल तर या.
मग हम्म.
बरोबर.
सरपंचाने हे ग्रामपंचायतीमध्ये येताना पैसे नाही आणायचे, जाताना काही घेऊन नाही जायचे.
नाही तर बरोबर.
बरोबर.
ह्या स्वरूपात तुम्ही जर काम केलं तर चांगलं होईल तुमच्या गावचं.
बरोबर.
आणि तुमच्या खानदेशला कोणतरी भास्कर पेरे पाटील लागतो आता एक अख्ख्या खानदेशमध्ये बरं का,
बरं.
हो, हो.
बरोबर.
एका गावात नाही, अख्ख्या जिल्ह्याला
नाही.
दिले.
माणूसच नाही हो तुमच्याकडे.
नाही नाही नाही.
बरं, सगळे टॉपचे माणसं आहे तुमच्याकडे, शिक्षणात एक नंबर, बागायत क्षेत्रात एक नंबर, मग
हा.
सगळ्यात एक नंबर आहे.
याच्यातच कसं काय शेवटचा नंबर राहिले का?
मानसिकतेमध्ये.
नाही नाही नाही.
सगळ्या गोष्टीत तुम्ही श्रीमंत आहे, पण मानसिकतेने तुम्ही गरीब आहे.
जो मन बरं का साहेब, माझा एक अनुभव सांगतो मी. मी ग्रामपंचायतला सरपंच सीटला फक्त दोन मताने पडलो. का? माझा खरा स्वभाव असल्यामुळे.
खरं पडत नाही लोकांना.
लोकांना खरं पटत नाही.
आणि आता दादा
मग
हं.
बाळासाहेब पाटील मी तुम्हाला सांगतो, आत्ता लोकांना विचारायची गरज नाही.
बरोबर.
फक्त राजकारण आणि जातीचं जातीचं समीकरण जर बाजूला ठेवलं, तुम्ही जर गावातल्या लोकांना व्यवस्थित आरोचं पाणी दिलंय, म्हणजे पाच रुपये घेता ते फुकट देताय, द्यायचं, दळून द्यायचं आणि गाडीत गावातला कचरा संकलन करायचं.
हं.
याच्या बदल्यात दोन हजार रुपये जर घरपट्टी लावलं तर शंभर टक्के महिला शंभर टक्के भरतील.
बरोबर.
बरोबर.
पण तुमच्या खानदेशमध्ये तुम्ही काही देतच नाही तर लोक घरपट्टी कशी काय भरतील हो?
बर बरोबर.
भरती, खरी गोष्ट.
बरोबर.
अहो बाईला कळतंय, बाई जर बाजारात गेली ना तर निवडून वांगी घेते, जिथं भाव कमी असेल चांगले वांगी घेते, जिथं भाव कमी असेल तिथं घेते.
बरोबर. घेते.
माणसासारखं नाही, गेलं का टाक दोन किलो,
<chuckles>
बरोबर.
घरी आलो बायको शिवी देते, सगळे किडके चालले.
चालेल.
बरोबर.
<chuckles> नाही.
बाई चुकी करत नाही, बाई फार तरबेज.